ही चिमुकली उद्याच्या भारताची पावलं.
शाळेची मुलं आले, त्यांना काय माहिती?
त्या शाळेतून आला तुम्ही?
MahatmaJyotibaPhuleVidyalay किडबीसरी.
ShetiVyavsay कसा करायचा किंवा काय करता येईल याची माहिती घेण्यासाठी आपल्या Gherade Agro Foods या कंपनीकडे आले होते. आपण सगळी माहिती यांना दिलेली आहे. तर सरांचं सुद्धा आभार मानलं पाहिजे की सरांनी एवढ्या लहान मुलांनी शिकण्यासाठी काहीतरी नॉलेज घेण्यासाठी इकडे.
कशासाठी आला बाळांनो तुम्ही?
कंपनीची माहिती घ्यायची.
त्याबद्दल माहिती पाहिजे.
उद्योगाचे नाव काय, मालकाचे नाव काय, किती कामगार काम करतात, कोणता कच्चा माल वापरतात, नंतर कोणता माल तयार करतात, कारखान्याच्या परिसरासाठी कोणता उपाय केला जातो.
चला.
आज इथे दिसणारी ही चिमुकली पावलं उद्याच्या भारताचं भविष्य आहे. आज आमच्या Gherade Agro Foods Private Limited, किडबीसरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र येथे इयत्ता आठवीतील चिमुकल्या विद्यार्थ्यांना शेती व्यवसायाची प्रत्यक्ष माहिती देण्यासाठी त्यांचे शिक्षक घेऊन आले. ही गोष्ट खरोखरच अभिमानास्पद आहे.
शाळेची मुलं आले, त्यांना काय माहिती हवी आहे ते तुम्ही द्याल का?
कोण कोण आले या? बरं, तुमच्या शाळेचं नाव सांगा.
MahatmaJyotibaPhule.
आठवीचे आहे का? बरं, काय तुम्हाला काय पाहिजे माहिती?
उद्योगाचे नाव.
उद्योगाचे नाव Gherade Agro Foods Private Limited. Vivekananda Maruti Gherade, Vivekananda Maruti Gherade. कामगार 7 ते 65. हा, आणि पिलिंग सेंटरवर 200 लेडीज काम करतात. स्वीट कॉर्न, स्वीट कॉर्न मक्का, स्वीट कॉर्न, स्वीट कॉर्न कंसात मधुमक्का करा, कंसात मधुमक्का, मधुमक्का.
कोणता माल तयार केला जातो?
त्यामध्ये frozen sweet corn, frozen sweet corn, pulp, juice.
कारखान्याच्या परिसरात प्रदूषण पातळी कमी होण्यासाठी कोणते उपाय केले जातात?
प्रदूषण पातळी कमी करण्यासाठी तर झाडे लागवड केलेली आहे, याच्यामध्ये जास्त प्रदूषण होतच नाही.
तुम्ही तुमच्या उद्योगाच्या माध्यमातून समाजासाठी काय करता?
लोकांना काम दिलं जातं, त्यांच्या शेतातला माल घेतला जातो, शेतकऱ्याचा माल घेतला जातो, तो प्रोसेस केला जातो, प्रोसेस करून नंतर तो मार्केट आणि एक्सपोर्टला पाठवला जातो, एक्सपोर्टला बाहेरच्या देशामध्ये.
आपला भारत देश शेतीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, पण आज भारत फक्त शेती करणारा नसून शेतमाल प्रक्रिया उद्योग, आधुनिक तंत्रज्ञान आणि आयात निर्यातीच्या माध्यमातून शेतीला कितीतरी पटीने पुढे घेऊन गेलेला भारत माझा देश आहे. ही दृष्टी विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा विचार MahatmaJyotibaPhuleVidyalay किडबिसरी आणि त्यांच्या शिक्षकांची विचारसरणी खरंच कौतुकास्पद आहे. अशाच अनेक चिमुकल्या पावलातून उद्याचे शेतकरी, उद्योजक, देश घडतो. झेपवणाऱ्या पंखांना क्षितिज नसतं.
मुलांना शाळा शिकताना सुद्धा आपण समाजात काय पाहिजे काय नाही ह्याची बी माहिती आपण घेतली पाहिजे. बाबा आपल्या गावात काय उद्योग चाललाय, बाहेर काय चाललंय. नुसतं शाळा शिकणं बी नुसतं हे नसतंय, मग पूर्ण बाबा समाजात काय लागतं, जगण्यासाठी काय लागते माहिती, ही सगळी पूर्ण आपण माहिती घेतली पाहिजे. असंच करत जावा, तुमचं भविष्य पुढचं चांगलं आहे. इयत्ता आठवीच्या मुलांनी Gherade Agro Foods Private लिमिटेडला कंपनीचे माहितीसाठी भेट दिली, त्याबद्दल त्या मुलांचे अभिनंदन.
झेपवणाऱ्या पंखांना क्षितिज नसतं, झेप घेणाऱ्यांसाठी फक्त आकाश असतं.
त्या शाळेतून आला तुम्ही?
MahatmaJyotibaPhuleVidyalay किडे.
किडबिसरी. सरांचं नाव काय?
जनार्दन घेरडे सर.
जनार्दन घेरडे. तर ऍक्च्युली आज किडबिसरी या गावातून मुले शेतीविषयी व्यवसाय कसा करायचा किंवा काय करता येईल याची माहिती घेण्यासाठी आपल्या Gherade Agro Foods या कंपनीकडे आले होते.
अशाच प्रेरणादायी उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Gherade agro food private limited या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि विद्यार्थ्यांना शेती व्यवसायाची खरी ओळख करून देण्यासाठी हा व्हिडिओ शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुप आणि इतर नातेवाईकांना पुढे पाठवण्यास विसरू नका.
actually ह्यांना आपण सगळी माहिती यांना दिलेली आहे. तर सरांचं सुद्धा आभार मानलं पाहिजे की सरांनी एवढ्या लहान मुलांनी शिकण्यासाठी काहीतरी नॉलेज घेण्यासाठी इकडे कंपनीकडे पाठवलेलं आहे. तर त्यांचे देखील आपण आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
जय जवान, जय किसान, वंदे मातरम.